दिवसा घरफोडी करणारा अट्टल चोर स्थानिक गुन्हे शाखा धुळेकडून जेरबंद. दिनांक 18 मार्च 2025 रोजी फिर्यादी मीराबाई विठोबा पाटील, राहणार बुरझड, तालुका जिल्हा धुळे यांच्या राहत्या घरातून अज्ञात चोरट्यानं दिवसा घराचं कुलूप तोडून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी केल्यानं सोनगीर पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर 49/2025 BNS कलम 331(3), 305 हा दिवसा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. तसेच दिनांक 19 मार्च 2025 रोजी फिर्यादी रवींद्र दगा पाटील, राहणार इंदिरानगर, कापडणे, तालुका जिल्हा धुळे यांच्या राहत्या घरातून अज्ञात चोरट्यानं दिवसा घराचं कुलूप तोडून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी केल्यानं सोनगीर पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर 51/2025 BNS कलम 331(3), 305 हा दिवसा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. सदर घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांचा स्थानिक गुन्हे शाखा धुळे मार्फत समांतर तपास सुरू असताना दिनांक 23 मार्च 2025 रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे जळगाव जिल्ह्यातील अट्टल चोरटा प्रवीण सुभाष पाटील, वयवर्ष 32, राहणार बिलवाडी, तालुका जिल्हा जळगाव यास ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्यानं वरील दोन्ही गुन्ह्यांची कबुली देऊन खालील वर्णनांचा व किमतीचा मुद्देमाल काढून दिला आहे. हस्तगत केलेला मुद्देमाल 1,94,000 रुपये रोख रक्कम, 23,200 रुपये किमतीचे 4 ग्रॅम सोन्याचे कानातील टॉप्स, 12,200 रुपये किमतीचे 1.5 ग्रॅम वजनाच्या दोन सोन्याच्या रिंग, 39,195 रुपये किमतीचे दोन चांदीचे गोट व एक कडे एकूण 1 किलो, 50,000 रुपये HF deluxe motorcycle क्रमांक MH 19 DD 8142, 3,18,595 एकूण हस्तगत मुद्देमाल. अशा प्रकारे अट्टल चोरटा प्रवीण सुभाष पाटील, वयवर्ष 32, राहणार बिलवाडी, तालुका जिल्हा जळगाव याच्या ताब्यातून गुन्हा रजिस्टर नंबर 49/2025 BNS क्रमांक 331(3), 305 गुन्ह्यातील एकूण 60,000 रुपये रोख व एकूण सोन्याचे रिंग व दोन चांदीचे गोट व एक कडे एकूण 1 किलो वजनाचे व गुन्हा रजिस्टर नंबर 51/2025 BNS कलम 331(3), 305 गुन्ह्यातील 1,34,000 रुपये रोख व 1 ग्रॅम सोन्याचे कानातील टॉप्स असा एकूण 3,18,595 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून दोन घरफोडी गुन्हे चोरीचे उघडकीस आणलेले आहेत. सदर आरोपी गावाबाहेरील एकांतात असलेल्या बंद घरावर पाळत ठेवून दिवसा घरफोडी करतो. पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर कलम 1 सोनगीर 49/2025 BNS कलम 331(3), 305 सोनगीर 51/2025 BNS 331(3), 305.
दिनांक 18 मार्च आणि 19 मार्च रोजी सोनगीर पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन दिवसा घरफोडीचे गुन्हे दाखल झालेले होते. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने समांतर तपास करत असताना एक छोटेसे क्ल्यू मिळाला.
Pravin Subhash Patil, राहणार बिलवाडी, जळगाव याच्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे पथक तयार करून त्यांना त्या ठिकाणी रवाना केले. सदर आरोपीकडे सखोल तपास केले असता त्याने वरील दोन्हीही गुन्ह्यांमधील एकूण 3,18,000चा मुद्देमाल रिकव्हरी दिलेली आहे. त्याचप्रमाणे सदर आरोपी विरोधात यापूर्वीसुद्धा घरफोडीचे जळगाव जिल्ह्यात, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वगैरे असे एकूण 20 ते 25 गुन्हे दाखल आहेत. तसेच त्याच्यावर 307 जुगाराचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी हा कुठल्याही खेडेगावाच्या बाहेर एकांतात असलेले घरे हेरून त्याच्यावर पाळत ठेवून आणि ती घरे फोडून घरफोडी करे अशी त्याची मोडस आहे. तरी धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्या मालमत्तेचे, किमती मालमत्तेचे रक्षण करावे, सुरक्षित ठिकाणी त्यांचे ठेवावे आणि आपल्या घराची सुरक्षा करावी. जय हिंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.